सर्दी होऊ नये किंवा व्हायला लागली तर काय करू शकतो आपण. पूजा, मी आणि रियू. रियू दिसतच नाहीये. तर ठीक आहे, चला आता काय जात मामापर्यंत. प्रदीप आदू आवाज देतोय. टाटा टाटा कर मामाला, बाय. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाओ, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवात सुद्धा करते. आरू इकडून तिकडून डोकावतोय ब्लॉगमध्ये, तो कुठून दिसतोय का? तर घरातलं काम अजून चाललंय, मम्मी कपडे धुतीये आणि चाललंय अजून आमचं अजून काम नाही. अद्वैतला आता इंजेक्शन द्यायला चालली आहे दीड वर्षाचं. इथे जवळ कॅम्प आलाय त्यामुळे मग आत्ता देते, नाहीतर मग दवाखान्यात जाऊन देत असते. आणि मी त्याला सगळे इंजेक्शन सरकारीमध्येच दिले, आरूला पण आणि आदूला पण. बेस्ट असतं सरकारीमध्ये देणं, म्हणजे योग्य आहे असं मला तरी. थांब पडशील तू, खाली उतर खाली उतर. तर मला तरी वाटतं म्हणजे सरकारीमध्ये काही लोक म्हणतात की नाही का सरकारीत नको किंवा काय, पण प्रायव्हेटपेक्षा सुद्धा सरकारीमध्ये व्यवस्थित आणि छान देतात असं मला तरी वाटतं. आता ज्याच्या त्याच्या मानण्यावरती शेवटी. हात नको ना बाळा, मग फोन हाणतो आपला. तर ठीक आहे, मला पण जरा सर्दी झाल्यासारखं झालंय आणि बघू आता ह्याला इंजेक्शन देऊन येते दीड वर्षाचं आणि मग आल्यावरती तुम्हाला भेटते. चला.
आणि मला काउबी.
आणि बालवाडीमध्ये आलेला आहे कॅम्प, नाहीतर मग दवाखान्यात जावं लागतं. आरूलाच फक्त लॉकडाऊनमध्ये एक इंजेक्शन त्याला हा अठरा महिन्याचंच दिलेलं मी प्रायव्हेटमध्ये, बाकी सगळे मी त्याला पण सरकारीतच दिलेली. आणि आता इथे जवळ आलंय बालवाडीमध्ये इथे, तर मग म्हटलं पटकन देऊन यावं. आता भाजी झाली आहे, कुकर होतोय भाताचा आणि भाकरी करायच्या त्या अजून. हो ना, सकाळी यांचा डब्बा वगैरे झाला, आम्ही नाश्त्याला उडीदवडेच खाल्ले. मग काय हां फोन पाहिजे नाही अद्वैतला. तर चालेल चला आता आधी जाऊन येते. फोनला चार्जिंग सुद्धा कमी आहे, चार्जिंगला लावते. ह्या गोंधळामध्ये चार्जिंगला लावायचे पण विसरून गेले. हां सांगते सांगते थांब. तर ठीक आहे चला आता जाऊन येते आणि मग तुम्हाला भेटते. काय केलं आदूला? आदू <laughs> रडला ना आदू, इंजेक्शन दिलं आदूला. कसं रडला आदू? असं रडला. कुठं कुठं दिलं? हाताला दिलं, पायाला दिलं. हा आणि ते दोघं गेली आहेत पळत पुढे. ए गाड्या येतात रे आरू, पुढं थांब जरा. तर ठीक आहे चला आता चाललोय घरी इंजेक्शन देऊन. इथे खाली बालवाडी आहे, जवळच आहे खूप. आता आलोय देऊन इंजेक्शन. आदू खूप रडला हो ना आदू. चला चला.
त्याची हवा गेली,
मग तुम्ही एवढा आलतून आलतून त्याला
त्याची हवा गेली, हवा त्याची हवा गेली.
हळू टाकायचं, हळू. मग कॅच पकडता येतो, जोरात नाही टाकायचा. तुम्ही जवळ जवळ खेळताय एवढं. त्याच्या डोक्यात पडलं. ए, असं नाही रे.
ए.
एक पण कॅच पकडत नाही, एक पण नाही.
काय होतंय आदुडे? आदुडीला नाही खेळायचे ना. आदुडीचं बटन बटनावर डोळाय लगेच. आदूच्या पाय दुखतोय, पाय दुखतोय. दादा ते खेळतो बघ कशा.
घे तू, घे तू, घे.
आदूचा खूप जास्त पाय दुखतोय आहे ना आदू?
घे.
सांग, पाय दुखतोय माझ्या, मला नाही घेत खेळायला. झोपून झोपून तोंड सुजलंय आदूच. हा आदू,
फेक फेक.
बबडे का ग?
घे बॉल घे.
टाक इकडे इकडे.
इकडे इकडे, तिकडे नाही.
मम्मा कडे, मम्मा कडे
पकड कॅच पकड. तिकडे जा, लांब जा, लांब जा. रियाज, तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा.
गेलं गेलं गेलं.
पकड, इकडे पकड, पकड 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 पकड.
पडसा नाही.
ए, मारामारी नाही. तिकडे जा पियुष, तिकडे जा. खाली जा, तुला पकड, आम्ही पकड. हा, फेक. आ. पकडा पकडा. ए, तसं नाही मारायचं.
मामा चाललाय बघ.
आदू.
अरे इथं बाय करतोय मामाला, बाय कर.
आदू, इकडे बघ, इकडे खाली.
खाली खाली.
खाली खाली अप मामा, खाली अप.
बाय.
बाय कर.
बाय.
आदूचं तोंड झालंय वाकडं. किती हवा सुटली वा, हवेचा आवाज. प्रदीप निघालाय. कुठे गेला रे मामा? अद्वैत मामा चाललाय. आवाज दे मामाला. तुझा आवाज नाही जात मामापर्यंत. प्रदीप, आदू आवाज देतोय. टाटा टाटा कर मामाला. बाय बाय मामा.
तिथं लावली होती गाडी आणि
नाही, इकडे होती ग, आता पुढे घेतली. तिकडे होती बुलेटच्या माग. बाय कर मामाला. बाय. गाडी आली का रे? मामाला सांग गाडी आली मामा. मामा चालव. बाय कर. काय रे बा? मारू ना आहे ती माऊ गेला.
आपण भूर जाऊ, चला भूर जायचं, भूर भूर. माऊ फिरायला नेते तुला, फिरायला फिरायला.
इकडे इकडे इकडं खाली जायचं, खाली खाली जावं, दुकानात जायचं.
आदूची खूप जास्त आरूची दाढ दुखते. कुठं जायचं? आज तिघं पण मॅचिंग झाले. बघ बाबांचा फोन येतोय. नकळतपणे आदूने खूप साऱ्या क्लिप घेतलेल्या, त्यातलेच ह्या एक दोन क्लिप मी पुढे ॲड केल्या ते. पण माझं घर आहे
तीनशे रुपये, दोनशे रुपये विकले असते का?
दोनशे नाही ग मम्मी. आरू दिसत नाही रे तू. आता आम्ही चाललोय दवाखान्यामध्ये आणि उजेड आहे भरपूर, पण तरी दिसत का नाही काय माहीत. बहुतेक लाईटचा इफेक्ट उलटा आहे ना, इकडनं दिसेल. तर ठीक आहे चला आता आरूला दातांच्या दवाखान्यामध्ये घेऊन चाललोय डेंटिस्टकडे. हो ना आरू? पूजा, मी आणि रिऊ. रिऊ दिसतच नाहीये. तर ठीक आहे चला आता जाऊन येतो आणि मग बघू डॉक्टर काय म्हणतात. ते किडलेत त्याचे दात बऱ्यापैकी चॉकलेट खाऊन खाऊन, त्यामुळे असं झालेलं आहे, खूप जास्त दुखतात ते. आता बघू डॉक्टर काय इंजेक्शन वगैरे देतील, केलं तर रूट कॅनल करतील. काढायला नको म्हटलं कारण की डोळे नाजूक असतात लहान मुलांचे, पण बघूया आता. चला आरू काय होतंय सांग, काय काय सांगणार त्यांना? दाढ दुखती. अजून
आता नाही दुखत.
आता नाही दुखत, मग काय करायचं, घरी जायचं?
दवाखान्यात आल्यावर बंद होत.
दवाखान्यामध्ये आल्यावरती आरूची दाढ नाही दुखत.
फोन दादाला ठेवून आलो.
फोन पाहिजे. तर डॉक्टर आले नाही आहेत अजून आणि आठ वाजता येतात. आठला आता दहा मिनटं बाकी आहेत. आम्ही येऊन बसलोय. त्या साईडला नंबर भरपूर आहेत, इकडे कोणीच नव्हतं, मग इथे बसलोय आम्ही. आणि आरू आल्यापासून नुसता पाणी पितो. बास झालं बास, पोट दुखेल. आरू इथं तुला बिला नाही नेणार आहे, बास कर. हा झाकण लाव, ठेवून द्या आता.
हा लावतो.
चला ठेवून द्या. हा राहू दे, माऊला दे. रिव गुड बॉय ना रिव. रिव तुझे दात दुखतात ते?
पॅक लावतोय.
तुझे दात दाखवायचे का डॉक्टरांना?
कुठं आलंय रे?
तर मग अशी दवाखान्यातनं आलो आणि त्यानंतर स्वयंपाक बाकी होता थोडाफार आमचा. मम्मीने भाकरी वगैरे करून ठेवलेल्या, भाजी सकाळची होती, चिकन केलेलं, तर मग तेच होतं. मग फक्त आल्यावरती कुकर लावला वरण भाताचा मुलांसाठी, आणि मुलांना वरण आणि आम्हाला भात असं. येताना मंचुरियन घेतले होते पार्सल. तर मग आल्यावरती आता जेवण वगैरे झालं, भांडी झाली आहेत, अंथरूण टाकायचं आहे फक्त. आणि आता अकरा वाजले ते, खूप जास्त उशीर झाला खरं तर. आणि घसा खवखवायला लागला आहे थोडासा, सर्दी होती की काय असं वाटतंय आता.
आणि हां, दातांचं म्हणाल तर आरूचं काय झालं आहे, आधी एक साईड दुखत होती त्याची, म्हणून मग तो इकडनं दुसऱ्या साईडने खायला लागला. मग इकडचा थोडासा किडलेला होता, तो तर किडलेलाच आहे, पण त्याच्यामुळे शेजारच्या दाताला इन्फेक्शन झालं आणि तसंच इकडे सेम झालं. मग इकडे पहिले एक दात किडला, दाढ सॉरी, आणि मग परत शेजारच्या दाढीला इन्फेक्शन झालं. असे चार दात खराब झालेत. मग तर एकाला बोलले कॅप बसवावी लागेल, एक इकडचा जो आहे तो पूर्ण बाद आहे तर तो काढावाच लागेल बोलले, आणि दुसऱ्या दोन्ही यांना सिमेंट भरावं लागेल बोलले. तर मला एवढं हे सांगायचं म्हणजे आता कसं प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट हळूहळू करून क समजते, तर मुलांना जास्त खरंच गोड वगैरे दिले नाही पाहिजे. आणि आरूचं शक्यतो काय होतं, संध्याकाळचा त्याला ओरिओ जास्त आवडतो म्हणून तो संध्याकाळचं एक तरी बिस्किट खाऊन झोपायचा आणि गुळणा करायचा, तो चूळ भरायचा नाही असं नाही, पण ते कुठेतरी दातामध्ये जाऊन बसतं. लहान मुलं आहेत शेवटी, ती काय एवढं प्रॉपर चूळ वगैरे भरत नाहीत. तर त्यामुळे त्याची खूप जास्त म्हणजे दोन्ही साईड किडली दात दोन्ही साईडचे. आणि त्या डॉक्टर काय म्हटल्या की आपले नॉर्मली हे दात पडतात लवकर पुढचे, पण ज्या दाढी असतात त्या तेरा वर्षा बारा तेरा वर्षाच्या नंतरनं पडतात आणि तेव्हाच ते येतात नवीन. तर त्यामुळे जर म्हणजे सगळे खराब जर असे दात व्हायला लागले तर मग त्याचा खायचा प्रॉब्लेम होईल जर सगळे काढावे वगैरे लागले तर, कारण की ते तेरा वय वर्षाचं झाल्याशिवाय ते येणार पण नाहीत. तर मग असं म्हणजे दात खरंच खूप मौल्यवान आहेत आणि त्यांची काळजी खरंच घेतली पाहिजे. तर आता मग इथून मागे तो एकदाच ब्रश करत होता, रात्रीचा फक्त चूळ भरून झोपायचा गुळणा वगैरे करून. पण आता दोन टाईम त्यांनी सांगितलं ब्रश करायचाच करायचा, प्लस चॉकलेट बिस्किट सगळं बंद सांगितलं, आठवड्यातनं एकदाच खायचा. आता यांच्यासमोर सांगितलं, यांना पण सांगितलं आणू नका, आणि त्याला सांगितलं तू सुद्धा खाऊ नको, हट्ट करू नको. पण मुलांची खरंच दातांची काळजी घेतली पाहिजे मला तरी वाटते. आता बघूया रूट कॅनल आणि कॅप वगैरे ते सगळं सांगितले, पण त्यात कसं आठवडा तरी आरामात जाणार, कारण की तीन वेळा ती लोकं बोलवतात रूट कॅनलसाठी, एक दिवसाच्या गॅपने असं बोलवणार म्हटले तर मग आठवडा जाणार. मग आता सध्या पेपर चालू आहेत, तर मग हे म्हटले पेपर वगैरे होऊ दे मग आपण करूया. मग आता सध्या त्यांनी औषध दिले, तर औषध वगैरे पिऊन आता तो झोपला आहे, कारण की उद्या स्कूल आहे आणि पियुष जागा आहे फक्त, बाकी सगळे <laughs> झोपले ते. आणि आता अंथरून टाकायचं आहे आणि आम्ही सुद्धा झोपणार आहे. मग व्हिडिओ एडिट करायचा आहे मला अजून, आणि त्यानंतर ना मग झोपणार मी व्हिडिओ अपलोड करून. मी टायमिंग वगैरे टाकून व्हिडिओ अपलोड करते, टायमिंग वगैरे टाकून देते, म्हणजे तो बरोबर सकाळी दहा वाजता तुम्हाला बघायला मिळतो. आणि जर नाही तर मग काय होतं, संध्याकाळचा जर व्हिडिओ मला अपलोड करायला जमला नाही लवकर, सकाळच्या वरती तो जर राहिला तर मग सकाळची खूप गडबड असते कामांची, आरूची स्कूल असते, परत यांचा टिफिन वगैरे, ह्या सगळ्या गोंधळामध्ये मग टाईम निघून जातो आणि अपलोडिंगला वेळ लागतो. माझ्याकडे वायफाय नाही आहे तर मला कधी कधी दोन अडीच ताससुद्धा लागतात व्हिडिओ अपलोड व्हायला. त्यामुळे मग मी ट्राय करत असते की झोपायच्या आधी काहीही करून, झोपायच्या आधी एडिट करून मला तो टाकायचा आहे. आणि एडिटिंगलासुद्धा खूप जास्त वेळ लागतो, ब्लॉग असेल तर. रेसिपीला थोडा कमी वेळ लागतो मला, पण ब्लॉगिंगला खूप जास्त वेळ लागतो.
तर ठीक आहे, चला. आणि जास्त वेळ बोललं की घसा माझा सुद्धा कोरडा पडायला लागला आहे, तर बहुतेक तरी सर्दी होईल असं वाटतंय. पण मी सकाळी पण मिठाच्या पाण्याने गुळण्या केलेल्या. जर तुम्हाला थोडी जरी लक्षणं जाणवली ना की सर्दी होतीये की काय, मी बहुतेक वेळा सर्दी व्हायच्या आधीच तिला बरी केलेली आहे. मिठाच्या पाण्याने सकाळी गुळण्या करायच्या आणि जरा घशाला शेक भेटेल असं गरम पाणी प्यायचं सकाळी सकाळी. सर्दी होत नाही बघा जर व्हायला लागली असेल तर. तर ठीक आहे, चला. ही माझ्याकडनं एक टीप होती असं समजा तुम्हाला सर्दीची. सर्दी होऊ नये किंवा व्हायला लागली तर काय करू शकतो आपण, ही समजू शकता तुम्ही टीप. तर ठीक आहे, असो. आता आजचा ब्लॉग इथेच संपवते. मग उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच खूप खूप ध मनापासून धन्यवाद. नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा. उद्या एक छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. बाय.